पाहूया ते विस्तृत बातम्या. सांगली मिरज कुपवाड महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांची तडकाफडकी नागपूरला बदली झाली. या रिक्त पदावर प्रभारी आयुक्त पदावर दोन अधिकाऱ्यांमध्ये पाठशिवणीचा खेळ शुक्रवारी पाहायला मिळाला. शुक्रवारी प्रभारी आयुक्त म्हणून निलेश देशमुख यांचा आदेश शासनाकडून आला होता. त्यांनी सकाळी महापालिकेचा अर्थसंकल्पही सादर केला. सायंकाळी प्रभारी आयुक्त म्हणून रविकांत अडसूळ यांच्या नावाचा आदेश महापालिकेत आला. त्यानंतर त्यांनी पदभारही स्वीकारला. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या विरोधात त्यांच्या कारभाराबद्दल नागरिकांसह लोकप्रतिनिधींच्याही तक्रारी होत्या. या तक्रारींची राज्य शासनाने गंभीर दखल घेऊन त्यांची विदर्भ वैधानिक विकास मंडळ नागपूर येथे सदस्य सचिव या पदावर नियुक्ती केली आहे. त्यानंतर आयुक्तपद रिक्त राहिले. सेवा ज्येष्ठतेनुसार महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना प्रभारी आयुक्त म्हणून संधी मिळणे गरजेचे होते, पण अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांना महापालिकेचे प्रभारी आयुक्त म्हणून संधी मिळाली होती. यावरून महापालिका क्षेत्रात उलटसुलट चर्चा रंगली होती. सकाळी महापालिकेचा अर्थसंकल्पही प्रभारी आयुक्त निलेश देशमुख यांनी सादर केला होता. त्यानंतर शासनाकडे वेगवान घडामोडी घडल्यानंतर सायंकाळी रविकांत अडसूळ यांची प्रभारी आयुक्त म्हणून वर्णी लागली.